बैला बरोबर गेलं की अरे गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा.
सुटला.
बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर.
सुंदर गडामध्ये सुंदर लढत आहे.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत. दशमहिंद केसरी बकासूर पाहतोय, बकासूर शेराबाई, इकडे बादल पाहतोय आणि बादल सोबत पक्षाची गाडी आहे.
बकासूर इकडे
कोणाला बिंजोरच्या गुलाबाचा मानकरी. लढत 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 झाली मैदानाच्या आतमध्ये.
आत्ता आल्या शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली बघा. स्वामी साई सचिन शेठ घरात वरचे ओळे कडावकरांचा दशम हिंद केसरी बकासूर पाहिला. बकासूर सोबत शेराबाई पाहिला. बिंदोरचे गोलाचा मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन.
बाकीच्या मान्यवरांना विनंती आहे.
चला हा बघा रिप्ले तुम्हाला पाहायला मिळेल.
सागरभाई, सागरभाई बसून घ्या. बसून घ्या. समीर, समीर इथेच इथेच इथे बसून घ्या आपण.
हाय बिंजोरचा खेळ, हाय मुंबईकरांचा खेळ, जो पाहण्यासाठी प्रत्येक जण येत असतो, ज्याला बघायचं असतं बकासुराला.
बसून घ्या, बसून घ्या.
सागरभाई टवले त्यांच्याबरोबर बकासूरच्या ड्रायव्हरला एक हजारचं बक्षीस तुम्ही द्या.
एम पी एक्सप्रेस पळाला शिराळो.
हो, पाठीच्या आतमध्ये येऊ नका, पाठी मोकळे करा,
हो फाटी रिकामी करा, रिकामी करा, फाटी रिकामी करा, सहकार्य करा.
पाठीच्या आतमध्ये घेऊ नका कोणी, याची नोंद घ्या. नाही तर पाच हजार रुपये भरावं लागतील. मग पाच हजार रुपये फाईन भरावं लागेल जे पाठीच्या आतमध्ये येतील त्यांना.
फाटीमध्ये कोणालाच प्रवेश नाहीये.